असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अरे या एसडीएमचं करायचं काय? अरे या एसडीएमचं करायचं काय?
समाजाला न्याय भेटत नाही म्हणून त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न केला, पण ते आता इकडे दवाखान्यात ऍडमिट आहे आणि होतापर्यंत आपल्याला नव्वद टक्के न्याय भेटलेला आहे, दहा टक्के बाकी आहे. हो, तर आज कोणी आपल्या समाजामधील असे काही व्यक्तींना काही करू नका, हीच माझी विनंती त्यांना.
हे जे सांगतात अ, इथं मीटिंग लावा, तिथं मीटिंग लावा, आदिवासी इथं उपोषणाला बसलेले आहेत गोरगरीब, आणि हे सांगतात तुमच्या गाड्या करून या आणि पालकमंत्री जवळ मीटिंग लावा. आमदार बाई काल आमदार बाई इथं येते आणि आमदार बाई सांगते एसडीएम मा जायचंच नाही, मी मीटिंग कशी काय लावू? आता असे आमदार तुम्ही निवडून दिलेले आहेत, यांचं कर्तव्य काय तुमचे प्रश्न सोडवणे, पण त्या आमदार ताईंनी बी हा प्रश्न सोडवला नाही.
Kannad व खुलताबाद तालुक्यातील महादेव कोळी, मल्हार कोळी जात प्रमाणपत्र तात्काळ देण्यात यावे या मागणीसाठी Kannad येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर कोळी बांधवांचे पाचव्या दिवशी देखील उपोषण सुरूच राहिल्याने प्रशासनाची चांगलीच धावपळ उडाली. उपोषणाच्या पाचव्या दिवशी कोळी बांधव आक्रमक होत उपविभागीय अधिकारी यांच्या विरोधात त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून टाकला. वीस सप्टेंबर रोजी चौदा मुलींनी देखील आमरण उपोषणाला बसल्या. जात प्रमाणपत्र मिळाल्याशिवाय हटणार नाही अशी कोळी समाज बांधवांची भूमिका असल्याने येणाऱ्या काळात कोळी समाज बांधवांचे आंदोलन चिघळणार की काय अशी भीती वाटत आहे. कोळी समाज बांधवांच्या आमरण उपोषणाला विविध पक्षांच्या नेत्यांनी देखील भेट दिली खरी, मात्र एकाही राजकीय पक्षाच्या नेत्यांनी उपविभागीय अधिकारी यांना कोळी समाजाचा प्रश्न सोडवण्यासाठी सांगितले नाही असा आरोप कोळी समाज बांधवांनी केला आहे. महादेव कोळी, मल्हार कोळी समाजाचे जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी पन्नास हजार रुपये द्यावे लागतात असा आरोप आदिवासी कोळी समाजाचे महिला राज्याध्यक्ष गीतांजलीताई कोळी यांनी केला आहे. I P S police अधिकारी श्रीमती अपराजिता अग्निहोत्री, शहर पोलीस निरीक्षक आर बी सानप यांनी उपोषणस्थळी भेट देऊन कोळी समाज बांधवाचे म्हणणे काय आहे हे समजून घेतले. कोळी समाज बांधवाच्या उपोषणाचा पाचवा दिवस असल्याने समाज बांधवांनी उपोषणस्थळी मोठी गर्दी केली होती. उपोषणस्थळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून शहर पोलीस निरीक्षक आर बी सानप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी दिवस व रात्री देखील चोख बंदोबस्त ठेवला. तर दरम्यान राजू माणिकराव काकडे वय चौतीस वर्षे राहणार शेलगाव यांनी जात प्रमाणपत्र मिळत नसल्याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यावर प्रथम शहरातील खाजगी रुग्णालयात उपचार करण्यात आला. त्यानंतर Kannad ग्रामीण रुग्णालयात त्यांना अधिक उपचारासाठी हलवण्यात आले अशी माहिती कोळी समाज बांधवांनी दिली आहे.
सांगायला.
खुलताबाद तहसील कार्यालयाला मी गेलो असता तिथे मला एस डी एम साहेब तहसीलदार कार्यालयामध्ये भेटले. मला काय म्हणे का बा कैलास, तू तिकडे येऊ नको, तू हे सात आठ दहा जे कास्ट असेल मी तुला घरपोच देतो. हो, मी तिकडे डायरेक्ट नकार दिला त्यांना. मी साहेब मला लागत नाही, मी जे करेन ते माझ्या पर्यंत करेन आता. ठीक आहे म्हणे. मग आलो तिकडून उपोषणाला बसलो. आणि मला एकच म्हणायचं आहे की आमचे हे जे कोळी बांधव आहे हे लांबून लांबून येऊ राहिले उपोषणाकरता, त्यांना आज एक घटना झाली. राजूभाऊ शेलगाव इथले राजूभाऊ काकुलते
काकुळते.
आत्महत्येचा प्रयत्न केला,
आत्महत्याचा प्रयत्न केला त्यांनी. त्यांना आता
समाजाला न्याय भेटत नाही म्हणून.
समाजाला न्याय भेटत नाही म्हणून त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न केला, पण ते आता इकडे दवाखान्यात ऍडमिट आहे. आणि होतापर्यंत आपल्याला नव्वद टक्के न्याय भेटलेला आहे, दहा टक्के बाकी आहे. हो, तर आज कोणी आपल्या समाजामधील असे काही व्यक्तींना काही करू नका, हीच माझी विनंती त्यांना.
आणि त्यांच्याबद्दल सांगा, जे मीटिंग परस्पर मीटिंगला जाऊन बसताय ते इथं एक दिवस आले का? एक दिवस आले का? डायरेक्ट तिथं मीटिंगला जाऊन बसले नाही.
बरोबर आहे,
पण असे का करतात हे लोक न विचारता? नका, आपल्यामध्ये फाटाफूट करण्याचा प्रयत्न करतील, आता भांडणं लावण्याचा प्रयत्न करतील. संयम ठेवा थोडासा, संयमाने नक्कीच आपलं चांगलं होणार आहे सगळं. आणि हे जे सांगतात पालकमंत्र्याची मीटिंग लावा, हे जे सांगतात इथं मीटिंग लावा तिथं मीटिंग लावा, आदिवासी इथं उपोषणाला बसलेले गोरगरीब, आणि हे सांगतात तुमच्या गाड्या करून या आणि पालकमंत्री जवळ मीटिंग लावा. पालकमंत्री कोणाला म्हणतात? पालकमंत्री पालक कोणाला म्हणतो आपण? जो पालन करतो, जो प्रजेचं पालन करतो. आज पालकमंत्री म्हणून जे इथं कोण घुमरे आहेत आणि इथं निवडून दिलेल्या कोणत्या त्या आमदार आहेत, यांची जबाबदारी या लोकांना न्याय मिळवून देण्याची आहे. आणि असं असताना हे जर लोकांना उपोषण करताना म्हणता तुम्ही तिकडे या मिटिंगांना, आमचे गोर गरीब अशिक्षित बांधव रोजंदारी बुडून भुकेपोटी इथं बसलेले आहेत सगळे, आणि त्यांना तुम्ही तिथं बोलवता. तुम्ही आदिवासींचा खेळ लावलेला आहे का? बाजार मांडलेला आहे का आदिवासींच्या भावनांचा? म्हणजे आमच्याकडे यायला तुम्हाला वेळ नाही. पालकमंत्री मराठवाडा मुक्ती दिनाच्या इथं कार्यक्रमाला जवळ येतात आणि इथं या आदिवासी बांधवांना भेट द्यायला येत नाही. याला पालक यांना पालकमंत्री म्हणणं योग्य आहे का?
आमदार बाई काल आमदार बाई इथं येते आणि आमदार बाई सांगते एस डी एम माझं ऐकत नाही, मी मीटिंग कशी काय लावू. आता असे आमदार तुम्ही निवडून दिलेले आहेत, यांचं कर्तव्य काय तुमचे प्रश्न सोडवणे, पण त्या आमदार ताईंनी बी हा प्रश्न सोडवला नाही. पालकमंत्र्यांनी तिथं बोलवतात, तिथं कोणी राहायला तयार नाही. आमचे पोरं इथं आजारी आहेत, आमचे माणसं इथं भाऊ आजारी पडलेले आहेत उपोषणामुळे, त्यांची दखल घ्यायला यांना वेळ नाही. जोपर्यंत इथं येऊन हातात प्रमाणपत्र भेटत नाही तोपर्यंत आमचे उपोषण करते उठणार नाही. आणि यांच्या जीवाला जर काही बरवाईट झालं तर याचा जबाबदार सर्वस्वी हे उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार आणि उपविभागीय विभागीय अधिकारी तिथले ते या प्रमाणपत्र देणारी ही कमिटी यांची राहील. आणि जर आज संध्याकाळपर्यंत काही निर्णय नाही लागला आणि यांनी सोमवारपर्यंत जर आमच्या लेकरांची, आमच्या पोरींची, पोरांची किंवा उपोषणकर्त्यांची तब्येत बिघडली आणि इथं जर वातावरण चिघळलं, काही झालं तर याला जबाबदार सर्वस्वी उपविभागीय अधिकारी राहील, तहसीलदार राहील. आणि यांना प्रशासन, मुख्यमंत्री असो, महसूल मंत्री असो, पालकमंत्री असो, यांना त्यांनी एस डी एम ने नीट एस डी एम ला त्यांनी नीट करावं. कारण की आम्ही कोणतं आरक्षण नवीन मागत नाही. आम्ही ऑलरेडी अठ्ठावीस एकोणतीस क्रमांकावर आम्हाला आरक्षण दिलेलं आहे. आम्हाला नव्याने काही कोणता पुरावे द्यायची गरज नाही. जे आमचे पुरावे आहेत त्या सबळ पुराव्यांच्या आधारे तुम्हाला प्रमाणपत्र द्यायचं बंधनकारक आहे. दोन हजार तीनच्या नियमानुसार सर्वांच्या निवासस्थानाचे निवासस्थानाचा पुरावा ग्राह्य धरून एकोणीसशे पन्नास पूर्वीचा या सगळ्या माझ्या बांधवांना दाखला देणं यांना बंधनकारक आहे. आणि ते मिळवल्याशिवाय हे बांधव इथून उठणार नाही. आम्हाला तिथं जाऊन मिटिंगची गरज नाही. प्रांताला याला आदेश द्या तुम्ही सगळ्यांनी, पालक पालकमंत्र्यांनी, आणि आमच्या लोकांना हातात प्रमाणपत्र द्या आणि हे उपोषण सोडवा, तर तरच उपोषण सुटेल, नाही तर सुटणार नाही. हर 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 हर.
हे शेलगावचे का आमचे कोळी बांधव आहे, यांना आमचे जात प्रमाणपत्र भेटत नाही, त्याच्यामुळे आत्मदहन करायचा प्रयत्न केला हा आणि ट्रक पुढे उडी मारण्याचा प्रयत्न केला.
आत्महत्या. काय?
ट्रकवाल्यांना जीव दाबल्यामुळे यांचे जीव वाचले. मी ट्रकवाल्याचे धन्यवाद करतो का आमचं बांधव तुम्ही वाचवल्याबद्दल. आणि किती दिवस तुम्ही आमचं हे अंत पाहणार? मी इथल्या आम प्रशासनाला सांगतो, आमचा अंत बघू नका.
प्रशासन.
आम्ही आदिवासी लोक आहे, डोंगरातले लोक आहे, आम्ही कोणाच्या नादाला लागत नाही. पण आमच्या नादाला लागला तर आम्ही त्याला सोडत नाही. आमच्या मुलाचे काष्ट आणि आमच्या गरीब दुबळ्याचे काष्टाची माय आहे. आम्हाला बाबासाहेब आंबेडकरनं हे संविधान दिलेलं आहे. आम्ही कोणाचं संविधान मागत नाही. आमचा आमचा हक्क आम्हाला तुम्ही द्यावा, आमची ही नम्र विनंती करतो. नाहीतर मग आम्ही पाकिस्तानचे घोषित करून आम्हाला साऱ्या कोळी समाजाला Kannad तालुक्याच्या, खुलताबाद तालुक्याच्या आम्हाला फाशीवर द्यावेस घोषित करावी. प्रमाणपत्र देत नसेल तर मी संतोष निकम बोलतो, किशोर.